नमस्कार, मी शुभम आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. जागृत महाराष्ट्राच्या मनाच्या कोपऱ्यातून या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या भागात महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांवर झालेल्या भ्रष्टाचारांच्या आरोपावर आपण चर्चा करणार आहोत. नुकतेच भाजप आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर कृषी खात्यात 300 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या मते कृषी साहित्य खरेदी, अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि पदोन्नतीमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली आहे. धस यांनी या प्रकरणाची चौकशी ईडी आणि सीबीआयकडे करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावरून मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की ह्याआधीही आरोपांची ही मालिका सुरूच होती. यामुळेच आजच्या मनाच्या कोपऱ्यातून मागील 10 वर्षातील प्रमुख घोटाळे आपण बघणार आहोत. चला आता मग सुरुवात करूया आजच्या आपल्या स्पेशल रिपोर्टला. Chinchan Ghotala 2012 सालचा. राज्यातील सिंचन प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणात निधी वाटप झालं, मात्र प्रत्यक्षात फारसं काम न झाल्याचा आरोप आत्ताचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर झाला होता. एकूण 70,000 कोटींचा हा घोटाळा होता. महाराष्ट्र सदन घोटाळा. माजी मंत्री chaganbhujbal यांच्यावर महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. त्या प्रकरणात त्यांना अटक झाली. 2 वर्ष तुरुंगातही राहावं लागलं. 850 कोटींचा हा घोटाळा होता. आदर्श गृहनिर्माण घोटाळा. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यावर तर आदर्श गृहनिर्माण सोसायटीत भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरव्यवहार केल्याचा आरोप होता. सुमारे 60 कोटींचा हा घोटाळा असल्याची चर्चा होती. Chikki Ghotala 2015 सालचा हा गाजलेला घोटाळा. जाहिरातींशिवाय 206 कोटी रुपयांच्या चिक्कीच्या खरेदीला मंजुरी देऊन नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप पंकजा मुंडे यांच्यावरती होता. भोसरी भूखंड घोटाळा 2016 सालचा हा घोटाळा. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या पुण्यातील भोसरी येथील MIDC भूखंड अवैधरित्या कमीत कमी किमतीत खरेदी केल्याचा आरोप होता. 31 कोटी इतकी रक्कम या घोटाळ्यात होती. 2018 सालचा PNB bank घोटाळा. नीरव मोदी आणि मेहुल चोक्सी यांनी पंजाब नॅशनल बँकेला एकूण 13,000 कोटी रुपयांचा गंडा घातला. यात राजकीय मंडळींचा हात देखील असल्याची चर्चा होती. 2018 साली कमला मिल्स आग दुर्घटनेत कथित सहभाग, ज्यात 14 जणांचा मृत्यू झाला आणि यात राज ठाकरे यांचं नाव चर्चेत होतं. 2019चा PMC bank घोटाळा. पंजाब अँड महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेत 4,355 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. यात राजकीय नेतेही होते असं म्हटलं जात होतं. मोबाईल फोन घोटाळा 2019 सालचा हा घोटाळा आहे. अंगणवाडी सेविकांसाठी मोबाईल फोन खरेदी करताना 106 कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप पंकजा मुंडे यांच्यावरती करण्यात आला होता.
मीरा भाईंदर विकास घोटाळा 2019 सालचा हा घोटाळा. भाजप नेते नरेंद्र मेहता यांच्यावर विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता. कोट्यावधींमध्ये हा घोटाळा असल्याची चर्चा होती. वसुली घोटाळा 2021 सालचा हा घोटाळा. माजी गृहमंत्री anildeshmukh यांच्यावर मुंबई पोलिसांकडून जबरदस्तीने 100 कोटीची वसूल केल्याचा आरोप होता. पत्राचाळ घोटाळा 2022 सालचा हा घोटाळा. sanjayraut यांना अटक झाली होती. मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप होता. तर मंडळी, आपण पाहिलं एवढे सर्व घोटाळे होतात. या घोटाळ्यांमध्ये काही राजकीय नेते हे निर्दोष सुटतात तर काहींना तुरुंगाची हवा खावी लागते. पण हे सर्व घोटाळे बघायला गेलं तर 2 ते 3 महिने ताज्या बातम्या म्हणून चालवल्या जातात. पण पुढे नेमकं त्यांचं काय होतं हा प्रश्नचिन्ह आहे. आजचा स्पेशल रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे जागृत महाराष्ट्राला नक्की सांगा. तुर्तास वेळ झालेल्या इथेच थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.